नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे मी सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच पुढील 24 तासाचा हवामान अंदाज पाहूया, तसेच येणाऱ्या 10 दिवसापर्यंतचा एक ठोकताळा अंदाज पाहूया. आज पावसाने जोर सकाळपासून दुपारपासूनच सुरुवात केलेला आहे. सध्याला परिस्थिती बघायला गेली तर चंद्रपूर, नागपूर या साईडला जोरदार पाऊस चालू आहे आणि इकडे हवेची चक्राकार स्थिती अरबी समुद्रात एक तयार आहे, बंगालच्या उपसागरात तयार आहे. द्रोणी स्थितीमुळे पावसाचा जोर वाढत चालला आहे आणि तो पुढे वाढतही जाणार आहे. जालना, नागपूर, इंदोर, कोरबा या परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले आहे. हवेची द्रोणी स्थिती तिथं झाली आहे आणि बाष्पाचं प्रमाण तिथं जाऊन थांबलं गेलेलं आहे. त्यामुळे पाऊस होणार आहे, अतिवृष्टीसुद्धा होईल. नागपूर, गोंदिया, कापसी ह्या परिसरात, रायपूर ह्या साईडला सुद्धा पावसाने दुपारपासून सुरुवात केलेली आहे. पाऊस दुपारपासून पडत तो चंद्रपूर, कापसी, बिजापूर ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी दमदार पाऊस, हलकी गर्जना, भारी गर्जना करत पाऊस सध्याला तिथं चालू झालेला होता. नंतर पुढे जाऊन 5च्या सुमारास इकडे गोंदिया, कवर्धा, रायपूर ह्या परिसरात, कापशी ह्या परिसरात सुद्धा पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. नंतर 8-9च्या सुमारास, 8च्या सुमारास, 7-8च्या सुमारास पाहायला गेलं तर नागपूर, कोंडली, आर्वी या साईडला सुद्धा पावसाने हाहाकार माजवलेला दिसून येतोय. यवतमाळ, वर्धा, मकोना, उमरखेड, आर्वी या साईडला सुद्धा पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलेला, बऱ्यापैकी हलक्या पाऊस पडल्याची शक्यता सुद्धा तिथं वाटत होती आणि जास्त पाऊस पडलेला आहे. वाराशिवनी, शिवनी ह्या गोंदिया परिसरात सुद्धा पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. डोंगरघाट, दुर्ग ह्याच परिसरात सुद्धा पावसाने रात्रभर 1 वाजेपर्यंत धुमाकूळ घालणार आहे. पावसाने उद्याच्या भागात बघायला गेलं तर उद्या पावसाने रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि ते रौद्ररूप धारण केलेलं कोणत्या भागात आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 4 वाजेपर्यंत पावसाची सुरुवात ती चांगली दमदारच राहणार आहे. 4 नंतर तापमानात वाढ तर आहेच आहे, 23-24 23-24 तापमान वाढ आहेच आहे आणि तापमान वाढीमुळे पावसात इकडे जोरसुद्धा वाढलेला आहे. सकाळी 8पासूनच दुर्ग, डोंगरघाट, गोंदिया या परिसरात पावसाने जोर पकडलेला दिसून येतो. त्यानंतर पुढे जाऊन पाहायला गेलं तर इकडे हा हैदराबाद साईडला अहेरी, आसिफाबाद 8 वाजता पावसाने सुरुवात तिथेही केलेली दिसते. सकाळचं आहे 8-9 वाजता. 10च्या सुमारास नागपूरच्या आसपास, रायपूर, चंद्रपूरच्या आसपास पावसाने जोर पकडलेला दिसत आहे. त्यानंतर 10-11च्या सुमारास इकडे बळ्ळारी, सोलापूर आणि नंद्याल ह्या भागात चक्राकार स्थिती हवेची निर्माण झालेली आहे. 11 नंतर चंद्रपूर, नागपूर ह्या परिसरात पावसाने हळूहळू जोर पकडताना दिसत आहे. आणि 5 नंतर पाहायला गेलं तर नागपूर ह्या परिसरात, नागपूर, भंडारा, उमरखेड ह्या परिसरात अतिशय मुसळधार पाऊस पडेल असे संकेत दाखवत आहे. रौद्र रूप धारण करून मुसळधार वृष्टी होईल असं हे दाखवत आहे. जास्ती करून नागपूर परिसर आहे, भंडारा परिसर आहे आणि कोंढली परिसर ह्या भागात अतिशय मुसळधार पाऊस पडेल, बर्फवृष्टी होईल, गारपीट होईल, वादळ होईल असे संकेत देत आहेत. त्यानंतर रायपूरच्या दिशेने तो पाऊस पूर्वेकडे सरकलेला दिसून येतो. एकंदरीत पाहायला गेलं तर नागपूर आणि नागपूरच्या परिसरातील जी गावे आहेत त्या लोकांनी तिथली सावधानगिरी बाळगावी, पावसात जाऊ नये. नागपूर 24 तास पाहायला गेलं तर नागपूर, रायपूर, कोरबा ह्या साईडला पाऊस पडेल, चंद्रपूरला पाऊस पडेल. आणि इकडे 48 तासात पाहायला गेलं तर नागपूर, रायपूर, कुंडली, जगदलपूर ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल, गर्जना होईल, मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता एक 48 तासात दाखवत आहे. त्यानंतर एक 2-3 दिवसाने जर पाहायला गेलं तर 2-3 दिवसाने सुद्धा नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम आणि त्याच्या पूर्वेकडचा भाग जगदलपूर वगैरे आहे तो भाग 3-4 दिवस पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. इकडे 5 दिवसानंतर पाहायला गेलं तर आठवड्याच्या शेवटी शेवटी कोइंबतूर म्हणजे दक्षिण भारतातसुद्धा पावसाला सुरुवात होईल असं संकेत देत आहेत. कोइंबतूर, तिरुचिरापल्ली, बंगलोर ह्या साईडला पावसाचे संकेत आहेत. 10 दिवसानंतर पाहायला गेलं तर 10 दिवसाला मंगलोर, कोइंबतूर, तिरुचिरापल्ली ही दक्षिण भागातील टोक आहेत दक्षिण भारतात, तिथेही बऱ्यापैकी चांगला पाऊस आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर 10 दिवसानंतरसुद्धा नागपूर, कोरबा, राऊरकेला ह्या परिसरात, भुवनेश्वर परिसरात बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडेल असे संकेत दाखवत आहे. धन्यवाद.